नेशन फर्स्ट न्यूज चॅनल मध्ये आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी नेशन फर्स्ट न्यूज चॅनल लाईक आणि ला सबस्क्राईब करा तर आता पाहूया ताज्या घडामोडी भवानीपेठ येथील केक क्रीमीला यांच्याकडे तुम्हाला अगदी रिजनेबल प्राइस मध्ये केक्स अवेलेबल होतील तेही असंख्य व्हरायटीज मध्ये मुख्य म्हणजे यांचे केक्स अगदी फ्रेश असतात मग तुम्ही सुद्धा केक घ्यायचा प्लॅन करताय तर आजच भेट द्या केक क्रीमीला भवानीपेठ सोलापूर महावितरण औद्योगिक वसाहत अंतर्गत मंत्री चंडक विहार होटगी रोड आसरा चौक येथील समाजसेवक शोएब चौधरी साहेब यांच्या घरासमोरील सा विद्युत वाहिनीवर कबूतर पक्षी अडकून जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते या प्रसंगाचे गांभीर्य ओळखून चौधरी साहेब यांनी ताबडतोब महावितरण कार्यालयाशी संपर्क साधून माहिती दिली माहिती मिळताच महावितरणचे कर्तव्यदक्ष माननीय श्री अजय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रधान तंत्रज्ञ श्री धुळप्पा टेळे वरिष्ठ तंत्रज्ञ श्री सुनील काळे श्री नीलकंठ कांबळे बाह्यस्तोत्र तंत्रज्ञान श्री नितीन कोळी यांनी काही घटनास्थळी कबुतर प्रयत्न करून सदर पक्षीचे प्राण वाचवले पक्षीचे प्राण वाचवण्यासाठी शोएब चौधरी मुझफ्फर चौधरी यांचे देखील योगदान लाभले जखमी पक्षावर प्रथमोपचार करून निसर्गरम्य वातावरणात सोडले महावितरण कंपनीमध्ये सेवा देताना ग्राहकांचे विजेच्या तक्रारीचे निवारण करत असताना एखाद्या मुका पक्षीचे देखील प्राण वाचवण्याचे सत्कार्य महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून घडल्याने स्थानिक नागरिकांकडून कर्मचाऱ्यांचे कौतुक जात आहे सदर कार्याची दखल घेत सामाजिक सेवक शोएब चौधरी यांनी येणाऱ्या काळात महावितरणच्या कर्मचाऱ्यांचे निश्चितच सन्मान करून कौतुक करू व सत्कार सत्कारार्थ सदैव खंबीरपणे पाठीशी उभे राहू असे सांगून आभार मानले